आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
काळ्या ओढ्यातील पाणी थांबवा नाहीतर वेगळा विचार करावा लागेल, खासदार उदयनराजेंनी दिला आपल्या शब्दात दम. भूमाता पंचगंगा प्रदूषण मुक्ती जागर अभियानात सहभागी झालेल्या खासदार उदयनराजे यांनी इचलकरंजीतील काळ्या ओढ्याची पाहणी केल्यानंतर हे काळ्या ओढ्याचं पाणी बंद करा नाहीतर वेगळा विचार करावा लागेल अशा शब्दात दम दिला. सकाळी श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथून सुरू झालेली भूमाता पंचगंगा प्रदूषण मुक्ती जागर पदयात्रा इचलकरंजीतील काळा ओढा येथे आगमन झाल्यानंतर माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे, नगराध्यक्षा सौ अलका स्वामी, रवींद्र माने आदींसह अब्दुललाट येथील सैनिक स्कूलच्या बँड पथकाने स्वागत केलं. त्यानंतर खासदार उदयनराजे भोसले, आमदार उल्हास पाटील, बुधाजीराव मुळीक, माजी मंत्री प्रकाश आवाडे, धैर्यशील माने आदींनी ओढ्याची पाहणी केली. काळा ओढ्यातील प्रकार पाहिल्यानंतर खासदार उदयनराजे यांनी आपसुकच हे काळ्या ओढ्यातील पाणी तातडीनं थांबवा नाहीतर वेगळा विचार करावा लागेल अशा शब्दात दम दिला. त्यानंतर राणा प्रताप चौकात जाहीर सभा पार पडली. प्रारंभी या पदयात्रेला पाठिंबा म्हणून व सहभागी होण्यासाठी माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे यांच्या नेतृत्वाखालील विविध सहकारी संस्थांचे पदाधिकारी, विविध शाळा, महाविद्यालयातील 4000हून विद्यार्थी विद्यार्थिनींनी आदींनी TKTA पासून शहरातील प्रमुख मार्गावरून पंचगंगा प्रदूषणमुक्त संदर्भात जनसागर रॅली काढण्यात आली. यानंतर ही रॅली तथा स्वागत यात्रा काळा ओढा येथे पोहोचली. सभेत बोलताना खासदार उदयनराजे म्हणाले, पंचगंगा प्रदूषणाचा प्रश्न निकालात काढण्याआधीच उशीर झाला आहे. त्यामध्ये आता जर आणखीन वेळ दवडल्यास भावी पिढी आपल्याला कदापि क्षमा करणार नाही. त्यामुळे जगायचे की मरायचे याचा निर्णय तुम्हीच घ्यायचा आहे, असे मत खासदार उदयनराजे भोसले यांनी व्यक्त केले. या जागर पदयात्रेसाठी लागेल ते सहकार्य करू अशी ग्वाहीही त्यांनी दिली. यावेळी पंचगंगा प्रदूषण मुक्ती संदर्भातील विद्यार्थिनींच्या हातातील फलक सर्वांचेच लक्ष वेधत होते. सभेनंतर शहरातील प्रमुख मार्गावरून ही पदयात्रा जिव्हाजी मंदिर येथे मुक्कामी पोहोचली. महानकार्य न्यूजसाठी इचलकरंजीहून दत्तात्रय कदमसह सुभाष भस्मे.
त्यांनी विश्वास ठेवला म्हणून आज आपल्याला एवढं मोठं स्वातंत्र्य मिळालं आणि म्हणून आपण ह्या गुलामगिरीतनं मुक्त झालो आणि स्वराज्य मिळालं.
नाही, अजून चालू आहे सभा. सभा अजून 10 झाले संपली.
आज मला सांगा,
शेवटचं शेवटचं उदयनराजे बोलले एकदा.
स्वराज्य मिळालं ठीक आहे, पण ती गुलामगिरी न आपण बाहेर पडलो, पण उद्या जर ह्या ह्याच्यामुळं कारणामुळं जर काय झालं, परत हे कॅन्सरसह सारखे आजार जर पसरत गेला, थांबवणार कसं?
हां, बोला की. आता ते उदयनराजे बोलले शेवट बोलले, शेवटचं. हां.
अगोदरच उशीर झालाय, खरं सांगतो म्हणजे. त्यामुळं आता जास्त उशीर जर केला तर वरचा देव जरी इथं आला खाली तरी काही करू शकणार नाही. हे काम तुम्हाला आम्हाला सगळ्यांना एकत्र घेऊनच करायचं आहे आणि त्याकरता कधीही सांगा, काही योगदान द्यायचं असेल तर माझी देण्याची तयारी आहे. आणि ह्या ठिकाणी कधी आपण हाक मारा, काही आपलं सामाजिक असू दे किंवा जे पर्सनल काय काम असेल, कधी कधी मला सांगा, माझ्याकडनं संपूर्ण मनापासून मी सगळं प्रयत्न करून ते मार्गी लावेन. कधी राजकारण केलं नाही. बऱ्याच वेळा असं वाटतं की बस झालं हे संपूर्ण, नकोही पद बीद काय नको. तर त्यामुळं खऱ्या अर्थाने मागाशी काय इथले बौद्ध समाजातले त्यांनी निवेदन दिलं, आता ते मला माहीत नाही काय ते नेमकं नेमकं काय नगरपालिकेने काय तो जो इश्यू आहे तो मला वाटतं इथले स्थानिक आता जे आमदार, खासदार, माजी आमदार, मंत्री जे असतील, तुम्हीच तो बसून, तुम्हाला तो सर्व विषय माहीत आहे, तर आपणच बसून ते हे करा. पण त्यापेक्षा जास्त आज सगळ्यात ज्वलंत इश्यू जर कुठला असेल तर हा आहे कॅन्सरचा. आणि त्याचा जर तुम्ही नॉन इश्यू केला तर काय बोलायचं, हे गाव ओसाड पडेल, कोणच राहत दिसणार नाही. कारण की कोणा आपण जिवंत राहिलोच नाही तर काय, सगळे बंगले बिंगले, झाडं बिडं, डोंगर बिंगर हे राहतच. आपण याच्या अगोदरपासून ते आहे, कुठं जाणार? जाणार तर आपल्याला एक ना एक दिवस आपल्याला जावं लागतं. आणि माझी प्रामाणिक कळकळीची की जास्तीत जास्त आपल्याला आरोग्य लाभो, जास्तीत जास्त आपण आयुष्य लाभो, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि आपण जर काय माझ्याकडनं चुकत नाहीच, कारण की मी गुरमाट बोलत नाही, ते बोललो ते तुमच्या चांगल्यासाठी बोललो, तर आपण कृपया करून काय वाईट मानून घेऊ नका. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी आल्या आपण सगळे, म्हणजे मला विश्वास बसत नाही, तुम्ही निदान तुम्ही सगळ्यांनी शांत पद्धतीने ऐकून घेतले मी समजू शकतो, पण एवढे सगळे लहान मुलांनी ऐकून घेतलं.